पोस्टर गर्लचं शूट केलं होतं आणि पाऊस पडला मध्येच, भोरला एक काहीतरी वाडा होता, तिथे बघावं लागलं कारण की सगळ्या कॅमेऱ्याच्या वायरी वगैरे सगळं, आणि तेवढ्याच स्माईलने नाचत होतो.
अच्छा.
तर तेव्हा जितेंद्र जोशी सर जे आहेत त्या माईकवरती त्यांनी आमच्या सगळ्यांचं एवढं कौतुक केलं की
खूप वर्षापासून तू मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करते. कदाचित हा तू अनुभवाने याचं उत्तर देऊ शकशील की बरेच वेळा ना असं होतं की आम्ही तुला काम देतो, या चित्रपटामध्ये ही संधी आहे, असं भुरळ घालणारे काही वाक्य बोलून बरीच जण फसवणूक करणारे सुद्धा आहेत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, कोकण ब्लॉग, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्र उत्सवानिमित्त आपण नवदुर्गा नवशक्ती ही सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये आपण अशा स्त्रियांना भेटतोय की ज्यांनी आपल्या जबाबदाऱ्या, आपल्या भूमिका पार पडत असताना स्वतःची एक वेगळी वाट निर्माण केली. तर आजची जी स्त्री शक्ती आहे तिचं नाव आहे सुमेधा बोरकर मोरे. प्रत्येकाचंच काही ना काहीतरी छंद असतो ना, आणि या छंदातून जर करिअर करायची संधी मिळत असेल तर आज ज्या स्त्री शक्तीला आपण खरं भेटणार आहोत ना, तिने सुद्धा आपल्या आयुष्यात असंच काहीसं केलं आहे. तिला नृत्याची आवड आहे आणि म्हणूनच तिने करिअरमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आज ती मराठी इंडस्ट्रीमध्ये नृत्यांगना म्हणून काम करते. चला तर भेटूया सुमेधा बोरकर मोरे हिला.
सुमेधाबद्दल थोडक्यात सांगायचं झाल्यास गेली 15 वर्ष सुमेधा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नृत्यांगना म्हणून काम करते. विशेष म्हणजे फुलवा खामकर या ज्येष्ठ नृत्यांगनाची ती शिष्या आहे. आजपर्यंत अनेक चित्रपटामध्ये दिग्गज कलाकारांसोबत तिने काम केलेलं आहे. शिवाय अनेक वेडिंग इव्हेंट, कॉर्पोरेट इव्हेंट, अनेक चॅनलचे अवॉर्ड फंक्शन यामध्ये तिने नृत्य सादर केलेलं आहे. मला हे सांगायला खरा अभिमान वाटतो की सुमेधा माझी शाळकरी मैत्रीण आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये असलेला संघर्ष, तिथे मिळणारी वागणूक, तिला आलेले अनुभव या संदर्भात बऱ्याच दिलखुलास गप्पा आम्ही केलेल्या आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर हितगुज तुमच्याशी मध्ये तुझं मनापासून स्वागत सुमेधा. आणि माझी नऊवारी ह्या ब्रँडतर्फे, सिद्धी क्रिएशनतर्फे हे छोटंसं गिफ्ट तुझ्यासाठी.
छान आहे, मस्त.
आणि ही कलश साडी आहे जी घटाच्या वेळेस आपण वापरतो ती.
हो,
आणि नवजात बाळापासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्व पारंपरिक जे कपडे आहेत ते छान त्या कस्टमाइज करून देतात.
वा, खूपच छान.
नक्की एकदा ट्राय कर
नक्कीच माझ्या घरी घट सुद्धा बसतात नवरात्रीचे 9 दिवस, सो मी नक्कीच याचा उपयोग करेन.
जरूर.
धन्यवाद, धन्यवाद सिद्धी क्रिएशन.
सुमेधा, प्रत्येकाचेच खरे काही ना काही छंद असतात, पण तुझा हा जो छंद आहे नृत्य, तर या नृत्यामध्ये आपण करिअर करावं हा विश्वास तुला कधी वाटला? कधीपासून ही सुरुवात झाली?
तर किरण सर म्हणून होते क्लासेसमध्ये माझ्या, तर त्यांनी मला एक शोसाठी नेलं होतं पहिल्यांदा. तर तिथे मग सोनाली कुलकर्णी होत्या, त्याच्यानंतर राखी सावंत होत्या आणि पद्मिनी कोल्हापुरे मॅडम त्या होत्या. आणि तो माझ्यासाठी म्हणजे पहिलाच आणि इतका मोठा शो होता, हल्लाबोलचा फिनाले.
अरे वा.
आणि मग तो माझा फर्स्ट शो इंडस्ट्रीतला. मग त्यानंतर मग मी अजून म्हटलं काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करू. सो त्यासाठी मी फुलवाताईच्या क्लासेसचा ॲड्रेस काढला ऑनलाईन ह्याच्यावरून, इंटरनेटवरून. आणि मग मी तिथे पहिला बघायला गेली क्लासेस की कसं काय म्हणजे आहे तिकडे ॲटमॉस्फिअर वगैरे. आणि मग मी तिथे पहिला फक्त जाऊन बघितलं, इन्क्वायरी केली, पण मला ते आवडलं तिकडचं सगळं. म्हणजे फुलवाताईचं नेचर असं आहे की ती कोणालाही फक्त डान्सच्याच नजरेने जज करते, बाकीचं ती काही बघत नाही. म्हणजे कोण काळं आहे, कोण गोरं आहे, कोण बारीक आहे, कोण जाड आहे. कारण की त्या ह्याच्यावरून मला आधीच्या क्लासेसमध्ये माझ्या वेस्टर्न जिथे मी शिकत होती तिथे खूप मला जज केलं होतं.
अच्छा.
हां, सो त्याच्यामुळे मग मला ते कुठेतरी मनात हे होतं की पुन्हा इथे जाऊन पण मला तोच अनुभव आला तर, म्हणून मी आधी जाऊन फक्त बघून आले.
अच्छा.
पण मला खूप आवडलं तिकडचं सगळं. तर मग मी ॲडमिशन घेतलं आणि फुलवाताई फक्त तिथे आमच्या आठवड्यातनं 2 वेळा क्लास असायचे, 2 दिवस. तर फुलवाताई फक्त एकाच दिवसाच्या क्लासला यायची, कारण की ती बरीच बिझी होती तेव्हा एकापेक्षा एकमध्ये वगैरे. मग तिथे एकदा ती अशीच आली होती आणि मला काहीतरी 5-6 महिने झाले होते क्लासेस जॉईन करून, आणि ती समोर होती माझ्या आणि तिथून ती मिररमधून मला बघत होती डान्स करताना, म्हणजे रेग्युलर जे क्लासेसमध्ये आम्हाला शिकवायचे ते.
अच्छा.
आणि ती खूप वेळ मला बघत होती आणि मला ते समजत होतं की ती मला बघतीये, आणि पण तरी मी बिंदास आपली नाचते नाचते. मग नंतर सगळा झाला डान्स वगैरे, क्लास संपला आणि मग ती माझ्याजवळ आली आणि तिने मला विचारलं की तू कुठे म्हणजे काम वगैरे करतेस का, शोज वगैरे करतेस का? तर मी डायरेक्ट तिला हो म्हटलं. असं तर मी 1-2च शो केले होते खरं, पण मग मी हो म्हटलं. मग ती म्हणाली माझा पण एक शो आहे, तू करशील का? म्हटलं हो नक्की करेन, पण पेमेंट कमी आहे असं वगैरे ती मला बोलली.
अच्छा.
म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, कारण की माझ्यासाठी ती खूप मोठी संधी होती हां, की तिने समोरून मला विचारलं.
संधी मिळणं गरजेचं आहे.
मग मी दूरदर्शनचा पहिला शो तिचा केला. पण तिथून जी माझी जर्नी स्टार्ट झाली ना, तिचे मी इतके इव्हेंट, इतके शूट, इतके शोज, अवॉर्ड फंक्शन्स, खूप म्हणजे खूप, म्हणजे लिमिटच नाही, खूप कामं केली तिच्याकडे. आणि तिथून मला वाटलं की आहे या म्हणजे इंडस्ट्रीमध्ये करिअर करणं माझ्यासाठी शक्य आहे.
फुलवाताईंचा आता विषय निघालेलाच आहे, म्हणून खरं मला हा प्रश्न तुला विचारावासा वाटतो की तू फुलवाताईंची शिष्य आहेस, मग त्यांच्या संदर्भातली एखादी आठवण तुझ्याकडे आहे का सांगण्यासारखी? आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडून तू त्यांचे कोणते गुण शिकलीस?
फुलवाताईकडे जेव्हा मी क्लासेसला जात होती त्याच्यानंतर 2009मध्ये माझे वडील गेले. त्यानंतर काही महिन्यांचा गॅप झाला माझा. मग त्या गॅपनंतर मी पुन्हा जॉईन झाले आणि जेव्हा मी पहिल्यांदा क्लासला गेले तर फुलवाताई स्वतः होती क्लासमध्ये. तर तिने म्हणजे ती बघून मला एकदम हे झाली अशी म्हणजे इमोशनल, आणि लगेच तिने मला साईडला नेलं विंडोजवळ आणि एकदम मिठी मारली घट्ट. म्हणजे तेव्हा मला एवढं वेगळं फील झालं की एवढी मोठी व्यक्ती जी म्हणजे आज तिचं एवढं इंडस्ट्रीमध्ये नाव आहे आणि ती व्यक्ती एवढी डाऊन टू अर्थ होऊन मला म्हणजे एखादी माझ्या घरातली असल्यासारखी मला घट्ट मिठी मारून माझं सांत्वन करते.
सांत्वन.
सो ती आठवण माझ्या कायम लक्षात राहील, कायम. म्हणजे असं खरंच कोणी नाही करणार मला तरी वाटतं. आणि तिच्याकडून शिकण्यासारखं म्हणशील तर बऱ्याच गोष्टी, म्हणजे जसं ती डाऊन टू अर्थ राहते आज एवढी मोठी असून सुद्धा, आणि ती कधीही कोणालाही नृत्याशिवाय बाकीच्या कुठल्याही गोष्टींवरून जज करत नाही. ती एक तिची सवय जी म्हणजे शिकण्यासारखी आहे सगळ्यांनी. नाहीतर इंडस्ट्रीत बरीच लोकं अशी आहेत, इव्हन म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की तू बारीक आहेस, तू खूपच जाड आहेस, मग तू खूपच काळी आहेस, मग तू खूपच गोरी आहेस तर तू करू शकतेस, असं खूप म्हणजे ह्या अँगलने खूप जज करतात.
हां, इंडस्ट्रीमध्ये विचार.
हां, पण तिचं तसं नाही आहे. ती फक्त म्हणजे नृत्य आणि नृत्य हे तिच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि तिला खूप परफेक्शन लागतं. हां, कुठलाही डान्स सेट केल्यानंतर ती जेव्हा समोर बघते तर तिला खूप परफेक्शन लागतं, थोडंही 19-20 चालत नाही. तर ते तिच्यासाठी महत्त्वाचं असतं कायम. सो मला तिच्या त्या सवयी खूप आवडतात.
नक्कीच, म्हणजे फुलवाताईंचा जो प्रामाणिकपणा आहे ना तो त्यांच्या परफॉर्मन्समधून जाणवतो आणि तोच प्रामाणिकपणा मला तुझ्यात सुद्धा जाणवतो. नृत्यासाठी म्हणजे योगा, एक्सरसाइज, मेडिटेशन वगैरे या सर्व गोष्टींची किती गरज असते? तुझा अनुभव काय सांगतो तुला?
योगा मेडिटेशन असं नाही म्हणणार मी, पण व्यायामाची गरज भासते केव्हा जेव्हा तुमची बॉडी फ्लेक्सिबल नसते, तुम्हाला सतत नृत्याची म्हणजे सवय नसते, सतत तुम्ही नृत्य करत नाही, आता तुमची बॉडी लॉक होऊन जाते, तर तुम्हाला मुवमेंट करताना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो ती फ्लेक्सिबल होण्यासाठी तुम्ही एकतर जिम्नॅस्टिकसुद्धा लावू शकता, ज्याने जास्त लवचिक होते बॉडी, किंवा मग रेग्युलर एक्सरसाइज केले, व्यायाम केला तरी पण चालेल, काही हरकत नाही. पण योगा किंवा मेडिटेशन ह्याची तितकी आवश्यकता नाही आहे त्याच्यासाठी.
असं म्हणतात की संगीत ही मानसिक आजारातून बाहेर येण्यासाठी थेरपी आहे. मग त्याच अनुषंगाने मला असं विचारावंसं वाटतं की मग नृत्यसुद्धा मानसिक आजारातून बाहेर पडण्यासाठी तेवढं प्रभावी ठरतं का?
हो, नक्कीच प्रभावी ठरू शकतं. कारण की जेव्हा आपण एखादा नृत्य करत असतो, म्हणजे आता जसं माझाच अनुभव मी सांगते, जेव्हा मी रिहर्सल्सना जाते किंवा शोजना जाते, तर त्यावेळी मी पूर्णपणे माझं माइंड रिलॅक्स असतं, कारण की मी पूर्णपणे तिकडे असते. त्यामुळे माझ्या डोक्यातले विचार, आपले जे काही प्रॉब्लेम्स असतात, आपले जे काही म्हणजे असेल मेंटली आपण जे डिस्टर्ब असतो, ते तिकडे गेल्यावर पूर्णपणे आपण रिलॅक्स असतो, कारण की आपण पूर्णपणे त्याच्यात इन्व्हॉल्व असतो आणि आपल्याला एक सेकंदही वेळ मिळत नाही की आपण ते सगळे जे आपल्या आधीचे विचार असतात डोक्यात चालू सतत 24 तास, तर हे विचार करू, ह्याच्यासाठी वेळच नसतो. पूर्णपणे आपण डान्स शिकणं, मग आता हे करायचं आहे, मग आता आपल्याला चेंजिंग आहे, मग आता आपला परफॉर्मन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात चालू असतात. त्यामुळे बाकीचे विचार पूर्णपणे डोक्यातून निघून जातात. तर टोटली आपण तिकडेच असतो, त्यामुळे थोडंसं माइंड पण रिलॅक्स होतं आणि काहीतरी वेगळं करत असतो नेहमीच्या रुटीनमधून मेन म्हणजे, आणि त्याच्यात ती आपली आवड पण आहे, बरोबर.
बरोबर.
तर त्याच्यामुळे मग आपण हॅपी पण असतो, त्यामुळे ते बाकीचे टेन्शन्स काही नसतात.
खरंय.
तर मला असं वाटतं की खरंच ते प्रभावी ठरू शकतं.
हल्ली मी बघते डान्स रील्समध्ये अगदी लहान मुलांना सुद्धा खूप इंटरेस्ट असतो, पण जेव्हा लक्षात येतं की हां माझ्या मुलामध्ये ते आता दिसतंय मला की तिला डान्सची आवड आहे, तर एक्झॅक्ट तो वेळ कधी असतो की त्या वयापासून आपण त्याच्या डान्सच्या क्लाससाठी वगैरे सुरुवात केली पाहिजे, म्हणजे नेमकी ती वेळ कोणती?
वय म्हणशील ना खरं तर मला असं वाटतं एक 5 वर्षापासून म्हणजे पालक आपल्या मुलाला क्लासेस वगैरे जॉईन करू शकतात, कारण की तेव्हा कसं त्यांना एक समजायला लागतं. त्याच्या आधी तुम्ही टाकलं तर ते म्हणजे त्यांना काहीच समजणार नाही की समोरचा त्यांना काय शिकवतोय किंवा काय सांगतोय किंवा त्याला काय येतंय हे पण समोरच्याला तितकं समजणार नाही. सो 5 वर्षापासून तुम्ही टाकू शकता. आणि दुसरी गोष्ट मला इथे हे सांगायचं आहे मेन की जेव्हा तुम्हाला क्लासिकल शिकवायचं असेल तर नक्कीच तुम्ही लहान वयापासूनच मुलांना ते शिकवा, मुलींना, कारण की कसं तेव्हापासून शिकलं तर त्यांच्या एका सर्टन एजपर्यंत त्यांना त्याची डिग्री पण मिळवता येते आणि प्रॉपर त्यांचं ते म्हणजे कम्प्लीट होऊन जातं शिक्षण.
पूर्ण होतं शिक्षण.
कारण की माझं तसंच झालं, मी खूप उशिरा शिकायला गेले, म्हणजे 11वीला तर मी भरतनाट्यम जॉईन केलं, मग 11वी 12वी 2 वर्ष मी केलं, 2 एक्झाम दिल्या, पण त्याच्यानंतर मग माझं कॉलेजचे टाईम आणि कारण की मी SNDTला चर्चगेटला जायची, त्यामुळे मग मला टाईम मॅच नाही व्हायचा, सो माझा तो क्लास तिथे सुटला, मला कंटिन्यू करता नाही आला. तर त्याच्यामुळे माझं म्हणणं असंच हेच आहे मत की एका म्हणजे तुम्ही लहानपणापासूनच त्यांना क्लासिकल नृत्य हे करा, शास्त्रीय नृत्य म्हणजे शिकवा, ते जास्त योग्य आहे त्यांच्यासाठी.
बरोबर. म्हणजे नृत्य प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे का? आणि दुसरी गोष्ट मला असं विचारायची होती की फक्त आपल्यामध्ये पण स्किल असतात, आपल्याला माहिती असतं या सगळ्या गोष्टी, मग त्या स्वतःहून डेव्हलप करणं, स्वतः शिकणं, याच्यामधला योग्य मार्ग कोणता तुझ्या मते?
हो, नृत्याचं प्रशिक्षण तू जसं म्हणतेस तसं घेणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण की त्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की काय शिकलं पाहिजे किंवा काय नाही. म्हणजे एक आपण नुसतं टीव्हीत बघून नाचणं ती वेगळी गोष्ट असते आणि प्रॉपर त्याचं प्रशिक्षण घेणं हे खूप वेगळं असतं. त्यानंतर तुमची स्टाईलसुद्धा सुधारते.
अच्छा.
हां, पण आणि मी एक सांगेन की तुम्हाला नुसती एकच म्हणजे स्टाईल शिकून उपयोग नाही, म्हणजे नुसतं क्लासिकल शिकून उपयोग नाही होत. जर तुम्हाला ह्या क्षेत्रात काम करायचं असेल तर त्याच्याबरोबर तुम्हाला थोडंफार वेस्टर्न बॉलिवूड स्टाईलसुद्धा शिकता आली पाहिजे. आता काय झालं, हल्ली खूप ट्रेंडिंग झालं हिपहॉप आणि नुसतं स्टंट्स वगैरे हे जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि आताच्या म्हणजे तरुण पिढीला जास्त त्याचं क्रेज आहे.
दिसतात, बरोबर.
पण ते नुसतं आवड म्हणून तुम्ही करत असाल तर ठीक आहे, पण तुम्हाला या क्षेत्रात जर काम करायचं आहे म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा, तर तुम्हाला वर्सेटाईल असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला क्लासिकलही करता आलं पाहिजे, इंडियन स्टाईलही करता आली पाहिजे आणि तुम्हाला वेस्टर्नही करता आलं पाहिजे. आणि वेस्टर्न म्हणजे मध्ये म्हणजे कसं जास्त करून आता इथे आम्ही जे शोज वगैरे इव्हेंट करतो किंवा शूट, त्याच्यात जास्त करून इंडियन फोक किंवा मग सेमी क्लासिकल किंवा मग वेस्टर्नमध्ये बॉलिवूड स्टाईल, हिपहॉप वगैरे हे अगदी क्वचित, अगदी क्वचित रेअर एखादा म्हणजे असं परफॉर्मन्स आमचा, पण मोस्टली तर सगळे ह्याच स्टाईलशी रिलेटेड असतात जे काही आम्ही परफॉर्मन्स देतो ते.
अच्छा.
तर माझं म्हणणं हेच आहे की सांगणं की एक तर तुम्ही एक क्लासिकल स्टाईल कुठली तरी शिका, आणि म्हणजे मुलींसाठी स्पेशली, मुलं तेवढं नाही शिकत, सो मुलींसाठी क्लासिकल स्टाईल आणि एखादं बॉलिवूडसाठी तुम्ही कुठेतरी क्लास लावा, बॉलिवूड वेस्टर्न स्टाईलसाठी.
बरं.
सुमेधा, तू चित्रपटात सुद्धा नृत्य केलेलं आहेस आणि इव्हेंट तर तू करतेसच, म्हणून तुला मला हे विचारायचं आहे की या दोन गोष्टींमधला तुला काहीतरी फरक जाणवला असेल, तर चित्रपट आणि इव्हेंट मध्ये नेमकं काय फरक आहे आणि त्याच्यासाठी काय काय कष्ट लागतात, थोडं सांगशील?
कष्ट म्हणशील तर दोन्हीकडे ॲक्च्युली आहेत. दोन्हीकडे म्हणजे चित्रपटचं एखादं आपण मूवीचं एखादं सॉन्ग शूट करतो तिथेही तेवढीच मेहनत आहे, इथेही इव्हेंटमध्ये तेवढीच. फक्त एवढंच असतं की फरक तर दोन्हीमध्ये आहे, कारण की शूटिंग्सला वगैरे कसं असतं, एक अख्खा दिवस आपल्याला मिळतो. कधी कधी 2-2 दिवसाचं सुद्धा शूट असतं एखाद्या गाण्याचं. जसं आता नवरा माझा नवसाचा 2 झालं आमचं, ते पण आमचं 2 दिवस शूट झालं. पण तिकडे कसं तुला रिलॅक्स व्हायला पण मध्ये मध्ये बऱ्यापैकी वेळ मिळतो, कळलं? म्हणजे मध्ये ब्रेक असतो, लंच ब्रेक असतो, मध्ये स्नॅक्सचा ब्रेक असतो. पण तसं इव्हेंट्समध्ये नाही होत. इव्हेंट्समध्ये अक्षरशः कधी कधी आम्हाला जेवायलाही वेळ मिळत नाही, कारण की सकाळपासून आमची टेक्निकल होते स्टेजवरती, मग कधी कॅमेरा अँगलसाठी होते, कधी साऊंडसाठी होते, आणि मग त्याच्यानंतर मग मिळाला तर वेळ आम्ही घाईघाई जेवतो आणि पुन्हा लगेच रेडी व्हायला घेतो, कारण की इव्हेंट चालू होणार म्हणून. इव्हेंट चालू असताना आम्ही टोटली पूर्ण बिझी असतो इव्हेंट संपेपर्यंत, म्हणजे कारण की आमचं चेंजिंग असतं प्रत्येक गाण्याच्या मध्ये. कधी कधी आम्हाला अगदी एक एक मिनिटाचा फक्त वेळ मिळतो, ज्याच्यात आम्हाला पूर्ण कॉस्ट्युम चेंजिंग असतं, ज्वेलरी चेंजिंग असते. तर त्याच्यामुळे मग ते खूपच म्हणजे दगदग असते आणि त्याच्यात तेवढं म्हणजे शूटमध्ये तुझं खूप आरामात चालतं, पण इथे तर त्याच्यापेक्षा तुझी खूप घाई असते अख्खा दिवसभर.
इव्हेंट
हा फरक आहे असं.
थोडक्यात इव्हेंटला जास्त मेहनत आहे तुझी.
हो.
सुमेधा, तुझा अनुभव या मराठी इंडस्ट्रीमध्ये बराच आहे, म्हणूनच मला तुला विचारावंसं वाटतं की बरेच वेळा असं होतं ना की मी तुला चित्रपटात काम देतो किंवा इथे इथे ही संधी आहे, असं भुरळ घालणारे काही वाक्य सांगून तुम्हाला फसवणारे लोक बरेच असतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
मग अशा वेळेस आपली फसवणूक होऊ नये म्हणून काय साधारण काळजी घेणं गरजेचं आहे, तुला काय वाटतं?
हम्म. बरोबर, तू जसं म्हणतेस तसं काळजी घे तर घ्यावीच लागते, कारण की असं बरेच म्हणजे आमचे ग्रुप आहेत डान्सच्या रिलेटेड, ज्या काही रिक्वायरमेंट्स असतात आमच्या, त्या सगळ्या त्या ग्रुपमध्ये येतात. तर आता तुला माहिती नसतं समोरची व्यक्ती कोण आहे रिक्वायरमेंट टाकणारी किंवा काय, किंवा कधी कधी काही जणांचे रेफरन्स दिले जातात नंबर रेफर म्हणून, तर ते तुला माहितीच नसतं नक्की ते खरं आहे फेक आहे, कारण की फेक मेसेजेससुद्धा खूप येतात. इव्हन आउट ऑफ इंडियाचे पण बरेचसे येतात, इजिप्तचे शोज किंवा दुबईचे शोज, बरेच कुठले कुठले. तर ते कधी कुठलंही काम करताना माझं तरी मत हे आहे की तुम्ही त्या कामाची खात्री करून घ्या, समोरची व्यक्ती तुमच्या किती ओळखीची आहे. हे म्हणजे मी तरी तेच करते की मी जेव्हा पण कुठलं रिक्वायरमेंट येते तर मी पहिला बघते की त्या ग्रुपमध्ये माझ्या ओळखीचं कोणी आहे का, किंवा त्या कोरिओग्राफरला मी ओळखते का, किंवा मग कोणी करणार आहे तर त्याला मी विचारते की बाबा कोणाचं काम आहे नक्की.
बरोबर.
इव्हन मी सगळ्या डिटेल्स पहिला काढते, कोणाचं काम आहे, काय पेमेंट आहे, किती दिवस कसं कधी जाणार कधी येणार, काय नक्की आहे, इव्हेंट कसला आहे. कारण की नुसतं शोज म्हटलं तर त्याचेही बरेचसे प्रकार असतात हल्ली. तर त्याच्यामुळे तुम्ही पहिला ती सगळी खात्री करून घ्या कामाची, त्यानंतरच त्या कामाला तुम्ही हो म्हणा. हे माझं वैयक्तिक मत आहे, मी स्वतः तेच फॉलो केले आतापर्यंत एवढ्या वर्षात. त्याच्यामुळे माझी आजपर्यंत कधीच फसवणूक झालेली नाही ह्या क्षेत्रात, कारण की मी तो रूल माझा कायम फॉलो केला आहे. मी नुसतं काम आलंय, हा चला पेमेंट छान आहे म्हणून कधीच काम केलं नाही. मी पूर्ण कामाची सगळी चौकशी करून, कामाची खात्री करून जेव्हा मला मी घेते तेव्हाच मी ते काम करते. तर ते सगळ्यांनी फॉलो करावं असं मला वाटतं.
म्हणजे स्वतः सावधान होणं फार गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला मूर्ख बनवत कोणी बनवू शकतं.
हो, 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 हो. कोणीही, कोणी. आणि हे झालेलं आहे माझ्या एका मैत्रिणीसोबत. हा अनुभव तिला आलेला आहे. त्याच्यामुळे मी तिलाही तेव्हा मी तेच म्हटलं की बघ, म्हणून मी नेहमी म्हणते ना की तुम्ही पहिला खात्री करून घ्या समोरच्या सगळ्या कामाची. तिकडे गेल्यानंतर मग तुमच्याकडे ऑप्शन नाहीये.
बरोबर.
हां, त्यामुळे तुम्हीच तुमची फसवणूक थांबवू शकता.
काळजी घेणं थांबवू शकतो.
आणि हां.
इतकी वर्ष तू खरं या इंडस्ट्रीमध्ये काम केलंय, मग त्या संदर्भात म्हणजे हे काम करण्यासाठी काही ओळखपत्र वगैरे त्याची आवश्यकता असते का?
हो.
म्हणजे आता ज्याला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, कोणत्या बेसिक गोष्टी आहे की ज्या असल्या पाहिजे?
हो, नक्कीच ओळखपत्राची आवश्यकता आहे. अखिल भारतीय चित्रपट महामंडळ म्हणून आहे, रवींद्र नाट्य मंदिरचे आपलं दादरचं आहे, तिकडे फर्स्ट फ्लोअरला त्यांचं ऑफिस आहे. तर तिकडे आपल्याला त्याचं ओळखपत्र काढून घेता येतं आणि त्याची काहीतरी 2000 2500 अशी काहीतरी फी आहे. पण त्याच्यासाठी जेव्हा तू पहिल्यांदा काढायला जातेस तर तुला कंपल्सरी एखाद्या ए ग्रेडच्या कोरिओग्राफरचं शिफारसपत्र लागतं. म्हणजे त्याच्याकडे तू काम केलं आहेस, काहीतरी त्याचं वयाची काहीतरी वर्षांची काहीतरी अट आहे की एवढ्या एवढ्या वर्षांचा अनुभव, आता मला आठवत नाही आहे काय आहे ते, पण त्या तेवढ्या वर्षांचा अनुभव तुला असला पाहिजे.
अच्छा.
त्यांच्या हाताखाली तू काम केलं आहेस असं, किंवा त्यांना माहिती आहे की तू चांगलं नृत्य करतेस, हे त्यांच्या लेटर हेडवरती तुला ते शिफारसपत्र जेव्हा देतील साईन करून, तेव्हाच तू ते तिथे सबमिट केल्यानंतर तुला ते ओळखपत्र मिळतं.
अच्छा.
हां, ते असंच मिळत नाही. तो मलाही सुलभाताईने ते दिलं होतं त्यावेळेला. मी तिच्याकडे कंटिन्यू कामं केली, मग त्यानंतर मी ते ओळखपत्र तिथे काढलं. आणि आता कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे इव्हेंटसाठी एवढं नाही आहे, पण जेव्हा तू चॅनलचे शूट किंवा चित्रपटाचं शूट करते तर तिथे ते कंपल्सरी असतं. जर समजा त्यांची तिकडे म्हणजे जर तिथे माणसं आली तर ते मग ऑब्जेक्शन घेऊ शकतात त्या डान्सरवरती की तू हे काम करू शकत नाहीस वगैरे, म्हणून त्या ओळखपत्राची आवश्यकता आहे.
अच्छा. खरंच म्हणजे ही खरंच खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलीस. म्हणजे ज्याला या क्षेत्रामध्ये नृत्य कलाकार म्हणून येण्याची इच्छा आहे तर त्याला तुझा काय एक संदेश असेल? आणि दुसरं मला यामध्ये विचारायचं होतं की त्याच्यासाठी नेमका काय काय संघर्ष असेल जो त्याची तयारी पाहिजे हे सगळं करायची?
संदेश जसं जसं तू म्हणशील ना, तर शिकण्यासारखं खूप आहे इंडस्ट्रीमध्ये, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुला म्हणजे जे टीव्हीवर आपण बघतो चित्रपटातली गाणी, तेव्हा आपल्याला बघताना खूप इझी वाटतं, पण प्रत्यक्षात त्याच्या मागे जे काही एफर्ट्स घेतले जातात ते जेव्हा आपण तिथे असतो, इन्व्हॉल्व्ह होतो त्या ह्याच्यात, तेव्हाच आपल्याला कळतं की किती मेहनत असते एका गाण्यासाठी, म्हणजे मग त्या पूर्ण चित्रपटासाठी किती मेहनत घेतली जात असेल हे तेव्हाच कळतं. तर शिकण्यासाठी बरंच काही आहे आणि ती शिकायची आवड जर तुमच्यात असेल म्हणजे, आणि इव्हन आपण एवढे इव्हेंट्स करतो, एवढे कार्यक्रम सगळे करतो, तर सगळीकडे वेगवेगळी स्टाईल आपल्याला शिकायला मिळते, वेगवेगळ्या कोरिओग्राफरची वेगवेगळी स्टाईल असते ती पण शिकायला मिळते. तर ते सगळं तुमची शिकण्याची जर आवड असेल ना तर तुम्ही नक्कीच या क्षेत्रात या.
पण ती ती आवड तुम्हाला हवी. फक्त नुसतं पैसे कमवायचे म्हणून येऊ नका. हा मी संदेश एक देईन. आणि संघर्ष म्हणशील तर संघर्ष खूप आहे. म्हणजे कधी कधी आम्हाला सकाळी 7चा कॉल टाईम असतो, कधी कधी शूटसाठी 6चा कॉल टाईम असतो. म्हणजे मढला आम्हाला 6 वाजता सकाळी पोहोचायचं असतं. म्हणजे मी बऱ्याच वेळा पहिली ट्रेन पकडून जाते, शेवटची ट्रेन धावत धावत पकडून घरी येते. मला 2ही वाजतात घरी यायला, कधी 3ही वाजतात. तर ते जे आहे ते तुम्हाला सगळं हे करता म्हणजे फेस करता आलं पाहिजे. तेवढ्या रात्री ट्रॅव्हलिंग करणं, तेवढ्या लवकर जाणं आणि तेवढी मेहनत. कधी कधी आमची 10 ते 10 रिहर्सल असते, तर कंटिन्यू नाचावं लागतं दिवस दिवसभर. ब्रेक फक्त आपल्याला लंच ब्रेक असतो, तो पण कधी कधी खूप कमी वेळाचा दिला जातो. तर मग ते सगळं करण्याची तुमची तयारी पाहिजे तेवढी, शारीरिक दृष्टीने पण आणि बाकीच्या पण गोष्टी तुम्ही सगळं हँडल तुम्हाला करता आलं पाहिजे व्यवस्थित. तर संघर्ष खूपच आहे, नाही असं नाही.
बरोबर.
संघर्ष प्रत्येक क्षेत्रातच असतो असं मला वाटतं. ह्यात असं नाही, पण ह्याच्यात पण आहे. असं नाही की नुसतं नाच म्हणजे नृत्य केलं आणि मजा मस्ती केली आणि आलो असं नाही. संघर्ष खूप आहे या क्षेत्रात पण.
त्याची तयारी असलीच पाहिजे.
हो हो हो.
म्हणजे तू अनेक दिग्गज कलाकारांबरोबर काम केलेलं आहेस, म्हणजे त्यांच्यासोबत डान्स केला आहे. पण जेव्हा तुम्ही मराठी इंडस्ट्रीमध्ये परफॉर्मर म्हणून तू आता काम करतेस, तर त्यावेळेस ते तुझे अनुभव तू शेअर करशील? म्हणजे त्यावेळेस तुला मिळणारी जी वागणूक आहे, जे पाठीमागे डान्स करतात त्यांच्यासाठी कशी असते, तुझे अनुभव तुला काही सांगण्यासारखा वाटतो तर तू मला सांगू शकतेस या संदर्भात. कारण खरं तुमचा परफॉर्मन्स खूप तो हवाच, त्याशिवाय तो कलाकाराचा परफॉर्मन्स तितका छान दिसत नाही, त्यामुळे ते फार गरजेचं आहे. पण एक माणूस म्हणून ते त्यावेळी तू काय फील करते?
तू म्हणते जसं वागणूक, तर माझा तरी अनुभव आतापर्यंतचा चांगला आहे एवढ्या वर्षात. मला कधी अशी वाईट वागणूक कुठे वागवलेली असं नाही म्हणजे आठवत आहे. सगळीकडे खूप छान ट्रीटमेंट आम्हाला मिळते. आणि आजकाल तर खूपच जास्त म्हणजे डान्सर्स जे परफॉर्मर असतात आर्टिस्टसोबत, त्यांना खूपच म्हणजे चांगली वागणूक मिळते. आणि म्हणजे त्यांच्याकडे त्यांच्या इवन शूटला जेव्हा आम्ही असतो तर आमच्या ब्रेककडे, आमच्या खाण्यापिण्याकडे की बाबा ह्यांच्यासाठी हे आणा, ह्यांच्यासाठी टँकचं बनवून आणा प्यायला, कारण की कंटिन्यू कधी कधी टेक चालू असतात असं. आणि किंवा नाईट शूट असलं तर त्यांच्यासाठी चहा कॉफीसारखं आणा. म्हणजे खूप हे करतात. असं नाही की फक्त आर्टिस्ट महत्त्वाचं म्हणून आर्टिस्टकडेच लक्ष दिलं जातं असं नाही, डान्सर्सकडे पण तेवढंच लक्ष दिलं जातं.
बरोबर.
हां, पण आता तू जसं म्हणालीस की जे आर्टिस्ट असतात ते पण तुम्हाला काय वागणूक देतात, तर त्याच्यावर मला ना एक किस्सा आठवला आमचा. आम्ही पोस्टर गर्लचं शूट केलं होतं आणि अख्खी रात्र आमचं ते शूट चाललं होतं.
अच्छा.
काहीतरी मला वाटतं संध्याकाळी वगैरे, नाही संध्याकाळी पण नाही, सकाळी मला वाटतं शूट चालू झालं होतं आणि डे नाईट शूट झालेलं, कारण की काहीतरी पाऊस पडला मध्येच, भोरला एक काहीतरी वाडा होता तिथे आमचं शूट होतं लावणीचं त्या, आणि अचानक पाऊस आला खूप, म्हणजे एकदम धोधो, आणि पूर्ण त्या सेटमध्ये सगळं पाणी जमा झालं त्या वाड्यामध्ये. तर शूट थांबवावं लागलं, कारण की सगळ्या कॅमेऱ्याच्या वायरी वगैरे सगळंच होतं, साऊंडचं वगैरे. मग ते थांबवलं शूट बरेच तास. त्याच्यानंतर पुन्हा चालू केलं आणि अख्खी रात्र म्हणजे एवढे टेक झाले आमचे की म्हणजे काय विचारूच नकोस. आणि हां, खूपच टेक झाले, पण तरीही प्रत्येक टेकमध्ये आम्ही जेवढ्या परफॉर्मर नाचत होतो आर्टिस्टसोबत, आम्ही कंटिन्यू तेवढीच एनर्जी आणि तेवढ्याच स्माईलने नाचत होतो.
हैराण.
तर तेव्हा जितेंद्र जोशी सर जे आहेत ते म्हणजे त्यांचं काहीतरी सीन होते मध्ये मध्ये त्या गाण्यामध्ये, तर त्यांचं जेव्हा टेक नव्हतं तर ते साईडला थांबायचे, बसायचे, ते सोनाली ताई, सोनाली कुलकर्णी असं. तर त्यांनी म्हणजे पूर्ण सगळं शूट जेव्हा आमचं पॅकअप झाला सकाळी काहीतरी मला वाटतं 6-7 वाजता वगैरे आमचा पॅकअप झाला, तर त्यांनी खास माईक घेतला आणि त्या माईकवरती त्यांनी आमच्या सगळ्यांचं एवढं कौतुक केलं की म्हणे प्रत्येक टेकला तेवढ्याच एनर्जीने आणि तेवढ्याच म्हणजे जोशाने हसून अगदी विथ स्माईल विथ एक्सप्रेशन तुम्ही जे काय केलंय म्हणे हॅट्स ऑफ. आणि खूपच त्यांनी कौतुक केलं होतं. मला ते अजूनही आठवते तो क्षण. म्हणजे असेही काही इंडस्ट्रीत आर्टिस्ट आहे की ज्यांना आमचं खूप कौतुक वाटतं. आणि जसं आत्ता मध्ये आशिष दादाने सुद्धा इंटरव्ह्यू दिला, तू बघितलं?
हां, आशिष
हां, आशिष पाटील दादाने, त्याने त्याचा इंटरव्ह्यू सुद्धा तू ऐकला असेल, त्याने खूप आमच्याबद्दल बोलला आहे तो की म्हणजे आमच्याशिवाय काहीच हे नाही आहे कुठल्याही कार्यक्रमाला असं, हां, शोभा नाही आहे.
बरोबर. शोभा नाही.
तर म्हणजे वागणूक तशी तर चांगलीच मिळते, म्हणजे जे देणारे आहेत चांगली वागणूक ते बरोबर देतात. एखादा कुठेतरी कधीतरी येऊ शकतो अनुभव, पण मला अजून तसा काही अनुभव आलेला नाही आहे वाईट.
म्हणजे खरी गोष्ट आहे की जे दिग्गज कलाकार आहेत जेव्हा ते स्वतःहून कौतुक करतात तेव्हा ते अभिमानास्पद गोष्ट असते आपल्यासाठी.
हो, खरंच, नक्कीच.
आणि प्रत्येक कलाकार हा कलाकारच असतो, मग तो खूप नावाजलेला असू दे किंवा पोटापाण्यासाठी करणारा असू दे, प्रत्येक कलाकार याची जाणीव जितेंद्र दादांना खूप बरं वाटलं हे ऐकून, खरंच खूप छान.
बरोबर आहे. बरोबर आहे. करणार असू देत, नक्कीच नक्कीच. खरंच खरंच.
नक्कीच सुमेधा, तुझे अनुभव खूप काही सांगून गेले आणि मराठी इंडस्ट्रीबद्दल जे काही माझे गैरसमज होते, माझे आता प्रेक्षकांचे सुद्धा असतील, ते बऱ्यापैकी क्लिअर झाले असतील. तू वेळात वेळ काढून हा आपण ब्लॉग शूट करू शकलो त्यासाठी मनापासून मी आभारी आहे.
प्लीज. <laughs> आणि मी घेतला त्यासाठी आभारी आहे. मला थोडी भीती होती मनात, पण ठीक आहे, झालाय, माहित नाही कसा झालाय.
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हितगुज तुमच्याशी या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मला सुद्धा एक सांगायचं आहे माझ्या खास मैत्रिणीसाठी, ती खूप म्हणजे मेहनत घेते ह्या सगळ्या ब्लॉगसाठी. ती सगळं तिचं घर सांभाळून, तिची दोन्ही मुलं, तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून खूप छानपणे सगळं मॅनेज करून ती एवढी म्हणजे वेळात वेळ काढून एवढे सगळे ब्लॉग बनवते. आणि खरंच हे ब्लॉग बनवणं म्हणजे खूप सोपं नाही आहे, खूप मेहनत आहे तिची त्याच्या मागे. तर प्लीज माझ्या मैत्रिणीच्या गोड त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारे शेअर पण करा तिचे सगळे ब्लॉग, कमेंट्स पण छान छान करा आणि तिला भरपूर अशी शुभेच्छा द्या प्लीज. <laughs>
<laughs> मला वाटतं नवदुर्गाचं माझं सक्सेस यशस्वी झालेलं आहे नवदुर्गा नवशक्ती, कारण एखादी स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजते ना तेव्हा खूप काही आपण जिंकून जातो असं वाटतं. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्कीच.
धन्यवाद.